टोरेस कंपनीच्या फसवणुकीमुळे गुंतवणूकदारांनी संताप व्यक्त केल्यामुळे कल्याण कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर 10% व्याजाचे आमिष दाखवत टोरेस नावाची आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची बातमी वारासारखी सर्वत्र पसरली. नागरिकांना उच्च परतावा देण्याचे आमिष दाखवून लाखो रुपये गोळा करून गुंतवणूकदारांची फसवणूक करून पसार झाल्याची माहिती मिळते. मीरा भाईंदर, दादर पाठोपाठ कल्याणमधील टोरेसचे दुकान आज बंद असल्याचं निदर्शनास आल्याने गुंतवणूकदार संतप्त झाले. आज कल्याणमधील टोरेसच्या दुकानासमोर शेकडो गुंतवणूकदार जमले होते. फसवणूक करणाऱ्या कंपनी मालकाने दुकान बंद केले आहे, त्याचा फोन लागत नाहीये, आमची फसवणूक झाली आहे, या मालकावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली जाते. तर दादरसह मुंबईच्या कार्यालयावर गुंतवणूकदारांची आक्रमक भूमिका पाहत कल्याण खडकपाडा पोलिसांनी दुकानाबाहेर मोठा बंदोबस्त केलाय.
माझं नाव मनीष कोळेकर आहे.
तुमची मनीषजी, तुम्ही कुठं गुंतवणूक केलेली, कितीची केलेली?
मनीष. मी इथं डिसेंबरमध्ये गुंतवणूक केली. मी इथं 10,000 रुपये गुंतवणूक केलेली डिसेंबर महिन्यामध्ये. आणि मला कसं आहे, एक वर्षापासून चालू आहे असं कानावर होतं, तर माझे मित्र सांगत होते. मी गुंतवणूक केली. म्हटलं मला आता या 13 तारखेला पहिला येणार होता हप्ता. त्यांनी सांगितलं की 11% चालू आहे सध्या, 11% हर हप्त्याला येणार, तर 52 हप्ते येणार. मी माझ्या मित्रांनाही सांगितलं मला यायच्या अगोदर, त्यांनी माझ्या बेसिसवर लाख लाख रुपये टाकले. आणि आता इथं येतं एक आज ऐकायला आलं की दुकान बंद आहे, उघडलंच नाही, मग पळून गेले. आणि चला हे बंद आहे, पण जेवढ्या यांच्या ब्रांचेस आहेत सगळ्या बंद झाल्या. मग कसं काय ब्रांचेस बंद झाल्या तर आता मनाला धास्ती वाटते की पळून गेले की काय, असं आहे.
आता काय मागणी?
मागणं हे की दुकान चालू करा, जे बोलले ते द्या, नाही तर सगळ्यांची जेवढ्यांची इन्व्हेस्टमेंट आहे ते रिटर्न करा. आणि मालक कुठे आहे काय कसं जरा ते शोध लावा, तुम्ही लोकांनी हेल्प करा, लोकांचे पैसे रिटर्न काढण्यासाठी जरा हेल्प करा.
माझे स्वतःचे 5 लाख रुपये मी इन्व्हेस्ट केले याच्यामध्ये, या 11 टक्क्याच्या मार्ग याच्यामध्ये. पण मला पण अजून सकाळी कोणी सांगितलं का असं झालंय. मी स्वतः येऊन बघतो तर स्टोअर बंद आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते आम्हालाही माहीत नाही, पण आम्हाला आमचे मेहनतीचे पैसे आहेत ते भेटायला पाहिजे.
तुम्ही पैसे टाकले, त्यांनी नक्की काय सांगितलं होतं, कसं ते पैशाचा परतावा जास्त देणार होता?
पैसे आम्ही इन्व्हेस्ट करताना आम्हाला सांगितलेलं तर आम्ही तुम्हाला हे जे पैसे तुम्ही देताय आम्हाला, याचं तुम्हाला एक स्टोन देऊ. स्टोन दिल्याच्या नंतर त्यांच्या याच्यावर दिलं का बोनस तुम्हाला मिळेल. जेवढे तुम्ही पैसे टाकताय त्याचे 11% कॅशबॅक तुम्हाला दर आठवड्याला मिळेल.
कॅशबॅक.
समजा जर 1 लाख टाकले तर त्याचे तुम्हाला 11,000 रुपये दर आठवड्याला, म्हणजे दर सोमवारी तुम्हाला मिळेल. असे 52 हप्ते द्यायचं त्यांनी सांगितलं.
हो, किती महिने झाले तुम्हाला?
मला इन्व्हेस्ट करून माझा हा पहिलाच हप्ता आहे.
खवड्या डोंगरावरून सख्या चुलत भावाने बहिणीला ढकलल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून तिसगाव परिसरातील ही घटना आहे. एका तरुणाशी प्रेमसंबंध असलेल्या बहिणीला समज देऊन सुद्धा ऐकत नसल्याने सख्या चुलत भावाने तिला तिसगाव परिसरातील खवड्या डोंगरावर नेऊन ढकलल्याची घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर तिसगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेत नम्रता शेरकर या 17 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर ऋषिकेश शेरकर वय वर्ष 25 असे आरोपीचे नाव असून आरोपीला MIDC Waluj पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आज दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास आम्हाला कॉल आला की खवड्या डोंगराच्या कडेवरून एका मुलाने मुलीला ढकलून दिले म्हणून. आम्ही स्पॉटवर गेलो आणि तिथे त्या मुलाला काही लोकांनी पकडून ठेवलं होतं पळताना. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश तानाजी शेरकर, राहणार वळदगाव, याची सख्खी चुलत बहीण नम्रता गणेश शेरकर हा तिथे तिला खवड्या डोंगरावर घेऊन आला. आणि त्याच्या अगोदरची स्टोरी अशी होती की ती त्यांनी सांगितलं की त्याची बहीण जी आहे गावातील एका मुलासोबत तिचं अफेअर आहे आणि ते घरच्यांना मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो तिला तिथे घेऊन आला. ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्यांनी तिला वरतून कडेहून डोंगराच्या कडेहून फुटून दिलं.
साताऱ्यातील पत्रकारांना हक्काचं घर देण्यासाठी पाठपुरावा करणार असा शब्द मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पत्रकारांना दिलाय. तर आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 193 वर्षांपूर्वी सुरू केलेल्या दर्पण या वृत्तपत्राच्या दिनाचं औचित्य साधून राज्यभर सर्वत्र मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आज साताऱ्यात देखील सर्व मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनांनी एकत्र येत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहामध्ये सातारा पत्रकार भवनामध्ये साजरा केला. यावेळेला विभागीय अधिस्वीकृती कृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणी, सातारा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी, माहिती अधिकारी वर्षा पाटोळे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट देखील उपस्थित होते.
च्या कार्यालयामध्ये आजच्या दिवशी आपण कार्यक्रम केला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी आज पहिलं वृत्तपत्र आज सुरू केलं आणि त्यानिमित्तानं पत्रकार दिन हा सगळीकडे साजरा होतोय, राज्यात साजरा होतोय. आज सर्व माझ्या साताऱ्यातील जिल्ह्यातील पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी <clears throat> खरं म्हणजे आलो होतो आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारिणी जी झाली आहे त्यांचे आज इथं झाले. बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषणं, चर्चा झाली. पत्रकार भवनाच्या काही अडचणी आहेत ते झालं. पत्रकारांसाठी ज्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक म्हाडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी. त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची CO साहेब वगैरे झाली. आणि मग इतर आता पुढं आता मला म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना आज मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे. त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा नुसतं आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळी पुरतं नाही, तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांचे पण काही विषय आहेत, प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं, त्याचा पण पाठपुरावा संघ, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया.
बाबा, महानगरपालिका होण्याचे संकेत तुम्ही दिलेले आहेत. लोकसंख्या अभावी याच्यात अडचण येऊ शकते का तुमच्या डोक्यात नाही?
नाही, थोडे निकष आहेत लोकसंख्येचे, पण आपण आता हद्दवाढ आपली झाली आहे. मला वाटतं आता जनगणना नवीन जे ती पण सुरू होईल, कारण पुढचे जे काही निवडणुका होतील त्या नवीन डिलिमिटेशनवर होणार, त्यामुळं जनगणनेचं नवीन जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल असं वाटतंय. त्यामुळं जनगणना एकदा आपली झाली की आपोआप आपली लोकसंख्या जी आज म्हणजे हे आहे, म्हणजे पूर्वीची जी कमी पडते ती अधिकृतरित्या मला वाटतं जनगणना झाल्यावर आपली संख्या येईल. पण तरी आपला प्रस्ताव आहे शेवटी नगरपालिका वाढली पाहिजे. मध्यंतरी मी आपल्या सिटी बस सेवेच्या दृष्टीनं पण संजय सेठी जे आपले परिवहन विभागाचे सचिव आहेत त्यांच्याशी बोललो, प्रताप सरनाईकांशी बोललो, आम्ही कॅबिनेटला एकत्र होतो सगळे. तर लवकरच आपण सिटी बस सेवा सुद्धा साताऱ्यामध्ये ई बसेस ज्या आहेत त्या आणून, इलेक्ट्रॉनिक बसेस आणून आपण सुरू करणार.
बाबा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता आपण त्या संदर्भात.
पोलीस आयुक्तालय ठाणे अंतर्गत परिमंडळ 2च्या वतीने भिवंडीत मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम संपन्न झाला. तर महाराष्ट्र पोलीस स्थापन दिवस अर्थातच रेझिंग डे सप्ताह 2 जानेवारी ते 8 जानेवारी सध्या सुरू असून यानिमित्त विविध सेवाभावी उपक्रम पोलीस प्रशासनाकडून राबवले जात आहेत. त्यातच एक भाग म्हणून भिवंडी शहरातील पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या चोऱ्यांमधील विविध माल हस्तांतराचा कार्यक्रम शहरातील संपदा हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये 1,43,000 रुपयांचा मुद्देमाल नागरिकांकडे सुपूर्त करण्यात आला आहे.
उद्या वाढवतच नाही मुद्दा मुद्दा काढला आणि मग आमचा मुद्देमाल दिला म्हणून. काय नाव आहे तुझं? हं? मी जरा कामात आहे, 2 मिनिटात फोन करतो, थांबा जरा. कोण येते, कोण येते?
भोईवाडा पोलीस ठाणे कोनगाव पोलीस ठाणे राकेश राम राम गिंदिल.
DCP zone 2मधील सर्व 6 पोलीस स्टेशनमार्फत फिर्यादींना जो मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर याच्यात साधारण आपण 250 मुद्देमाल आणि ज्याची किंमत 1 कोटी 43 लाख रुपये एवढा मुद्देमाल परत करत आहोत. ह्या जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्यात पार्श्वभूमी आपल्याला माहितीच आहे की सध्या महाराष्ट्र पोलीस दिनाचा स्थापना दिवस निमित्त या आठवडाभर आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित ऊसतोड मजूर पुरवणारे मुकादम आहेत अशी माहिती राजू शेट्टी यांनी दिली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिरोळमध्ये एका धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. व्यासपीठावर शेजारी बसलो असताना त्यांच्याकडे 2 ते 3 मागण्या केल्या आहेत. या मागण्यासंदर्भात 12 तारखेनंतर शिष्टमंडळासहित भेटण्याचे निमंत्रण देखील दिलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
इस विभाग के विधायक राजेंद्र पाटिल जी यड्रावकर, रावसाहेब पाटिल जी, बालचंद्र जी पाटिल, वे सभी आएंगे.
हा, आज एका धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री शिरोळमध्ये आलेले होते आणि त्या दरम्यान मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच व्यासपीठावर होतो.
अन्ना साहेब लोगों वे सभी आएंगे और पूज्य गुरुदेव के श्री चरणों में, पूज्य गुरुदेव के श्री चरणों में
त्यावेळी प्रामुख्यानं 2-3 मागण्या त्यांच्याकडे केल्या आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी 12 तारखेनंतर मुंबईमध्ये शिष्टमंडळासहित भेटायचं निमंत्रण दिलेलं आहे.
यहाँ पर वस्तुत्व महाकाव्य के प्रकाशन में जिन्होंने सहयोग किया है मनीष कुमार जी भोपाल और श्री बाबूलाल जी, बबलू कुमार जी, योगेश कुमार जी दिगंबर स्वामी के द्वारा सम्मान होगा.
त्यातली प्रमुख गोष्ट म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अजूनही ऊसाचे पैसे मिळालेले नाहीत आणि साखर कारखानदार सातत्यानं
जाएंगे और बाबूलाल जी, योगेश कुमार जी, मेघा जी मक्कड़, हरीश जी, प्रियंका जी, मयंक जी अजमेरा भोपाल, इनका सम्मान कराएंगे.
बैठका घेण्याचे टाळतायत.
और परम पूज्य आचार्य भगवान श्री विशुद्ध सागर जी गुरुदेव
शुगर केन कंट्रोल ऑर्डर 1966 नुसार ऊस तुटल्यानंतर 14 दिवसाच्या आत शेतकऱ्याला FRP मिळाली पाहिजे, ती मिळत नाही, परंतु त्याबद्दल प्रशासन काहीच करायला तयार नाही.
इस महामहोत्सव समिति एवं स्वस्ति श्री नित्य भट्टारक भट्टाचार्य महास्वामी संस्थान मठानी के द्वारा अध्यात्म रत्नाकर की उपाधि से पूज्य गुरुदेव के श्री चरणों नमस्ते निवेदन कर रहे अध्यात्म रत्नाकर पूज्य आचार्य भगवान श्री विशुद्ध सागर जी गुरुदेव की।
दुसरा मुद्दा, ऊस तोडणाऱ्या मजुराकडून त्याचबरोबर ऊस तोडणाऱ्या मशीन मालकाकडून ऊस उत्पादकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण व्हायला लागलेलं आहे, लूट व्हायला लागलेलं आहे.
अध्यात्म रत्नाकर परम पूज्य आचार्य भगवान श्री विशुद्ध सागर जी गुरुदेव की।
खुशालीच्या नावाखाली अक्षरशः खंडण्या गोळा करायचा उद्योग चालू आहे, त्याच्यावर कुठेतरी अंकुश राहिला पाहिजे.
सभी महात्माओं का अपन को सम्मान करना है.
ऊस वाहतूक करणारे जे काय सामान्य शेतकरी आहेत, कारण 2-3 एकर जमीन असणारे शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करतात आणि साखर कारखान्याबरोबर ऊसाच्या वाहतुकीचा करार करतात.
बाबूलाल जी, योगेश कुमार जी, मेवाड़ दीपंकर, हरीश जी, प्रियंका, मयंक जी, मयंक जी अजमेरा भोपाल, इन सबका ये वास्तुत्व महाकाव्य के प्रकाशन पुण्याचक है, उनका सम्मान करना है.
या वाहतूकदारांना ऊस तोडणी मजूर पुरवणारे जे मुकादम आहेत त्या मुकादमांनी अक्षरशः लुटलेला आहे. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जवळपास 2500 मुकादमावर गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा कोर्टात ते जामीन घेतात आणि लाखो रुपये घेऊन पसार होतात.
पंडित जी सभी सगळे पंडित यायचं आहे आणि पंडित लोक यायचं आहे. समोर प्रमाणपत्र तयार करण्यासाठी सगळे पंडित लोक यायचं आहे. सर्वांनी पुढे घ्यायचं आहे. शशी पंडित,
तेव्हा कायद्यामध्ये दुरुस्ती करून हा आर्थिक गैरव्यवहार समजून त्याच्यावर गुन्हा दाखल करणे गरजेचं आहे.
श्री पंडित,
त्या संदर्भामध्ये वाहतूकदारांचं एक शिष्टमंडळ घेऊन 12 तारखेनंतर चर्चा करायला निमंत्रित केलेलं आहे. खरं तर हे जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे सुद्धा मुख्यमंत्री जेव्हा गृहमंत्री होते त्या काळात त्यांनी दिलेल्या आदेशामुळेच हे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि हे जे आमचे प्रश्न आहेत ते प्रश्न हे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला त्रास होतोय. त्या संदर्भामध्ये व्यापक असं शिष्टमंडळ भेटण्यासाठी वेळ मागितलाय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जाहीरनाम्याद्वारे त्यांनी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेलं होतं. त्यांना जनमत मिळालेलं आहे, बहुमत मिळालेलं आहे, सरकार आलेलं आहे, त्यांनी तो शब्द पाळावा आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये या सातबारा कोरा करण्यासाठी जी काय आवश्यक रक्कम आहे त्याची तरतूद करावी ही मागणी आज केलेली आहे.
या सगळ्या संदर्भात भेट घेण्यासाठी काही वेळ ठरवून दिलेला आहे का?
12 तारखेनंतर त्यांनी मुंबईमध्ये यायला त्यांनी बोलावलेलं आहे.
तुम्ही वारंवार उल्लेख करताय जे मुकादम ऊसतोड मुकादम आहेत त्यांचं वाल्मिक कराड कनेक्शन संदर्भात तुम्ही वारंवार आरोप करताय, काय?
कारण वाल्मिक कराडांच्या बरोबर जे काही आरोपी आहेत किंवा जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये संशयित आहेत हे सारे ऊस तोडणी मजूर पुरवणारे मुकादम आहेत. हा काय योगायोग असू दे, हेही मुख्यमंत्र्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की हे इतके गुन्हेगार माजलेले आहेत की एका बाजूला मराठवाड्यामध्ये दादागिरी करतात, गुंडागर्दी करतात आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सुद्धा साखर कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना ऊस तोडणी मजूर पुरवण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून 10 लाख, 15 लाख, 20 लाख अशा प्रकारे ॲडव्हान्सेस घेतात, मजूर पुरवत नाहीत आणि पैशाची परत मागणी केल्यानंतर त्यांना बेदम मारहाण केली जाते. अशा 4-5 वाहतूकदारांचे आतापर्यंत खून झालेले आहेत. तेव्हा यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी हा जो करार आहे ऊस वाहतूकदार आणि ऊस मुकादम यांच्यातला करार जो आहे तो कराराचा जर भंग झाला तर त्याला आर्थिक गैरव्यवहाराच्या कायद्याखाली शासन झालं पाहिजे, तरच वाहतूकदारांना न्याय मिळेल हे त्यांच्या लक्षात आणून दिलं.
इंद्रलोक थांबायचं, इंद्रलोक सगळे इथं थांबायचं आहे.
खरं तर यासाठी केंद्रीय जल आयोगाकडे महाराष्ट्र सरकारनं हरकत नोंदवली पाहिजे.
आपल्या आपल्या जागेवर बसायचं. आणि उठताना आपले बाटल्या इकडे बघायचं पाठीमागं व्यवस्थित.
आता 519 मीटरला जेव्हा अलमट्टीमध्ये पाण्याची पातळी स्थिर होते तेव्हा पाण्याला गती न मिळाल्यामुळं पाण्याचा फुगवटा वाढतो आणि 20-20 दिवस पूर सांगली कोल्हापूरला रेंगाळतो.
अजून आचार्य महाराज मंचावरती आहे. आचार्य श्री चंद्रपूर साहेब
जर ही उंची 524 मीटर झाली म्हणजे 5 मीटरनं वाढली तर हा रेंगाळणारा पूर 35 दिवस टिकू शकतो. हे साधं गणित आहे, त्याला काय कुठल्या तज्ज्ञाची आवश्यकता नाही. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं केंद्रीय जल आयोगाकडे हरकत घेऊन याला परवानगी देऊ नये आणि दिली असेल तर रद्द करावी, यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. हे महाराष्ट्र सरकारच्या हातातलं नाही आहे. चला.